सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन, येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण सर्वात आधी आपल्या लोकप्रिय चॅनल SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला तालुक्यातील सायगाव परिसरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून मध्यरात्रीच्या सुमारास 6 ठिकाणी घरफोड्या करण्यात आल्या आहे. दिनांक 3 ऑगस्ट पहाटेच्या सुमारास येवला तालुक्यातील सायगाव या ठिकाणी चोरट्यांनी धुमाकूळ घालत 6 ठिकाणी घरफोड्या केल्या असून 3 ठिकाणी चोरी करण्यात चोरट्यांना यश आलं आहे. सुरुवातीला सायगाव फाटा येथील प्रसाद जेजूरकर यांच्या दुकानाचे शटर तोडून गल्ल्यातील 6,000 रुपये रोख रक्कमची चोरी करण्यात आली. यानंतर चोरट्यांनी परिसरातीलच सागर बत्तासे यांच्या घराची कडी कोयंडा तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली. यानंतर गणपत उशीर, शरद ढाकणे, अमोल ढाकणे यांच्या घरी देखील चोरीचा प्रयत्न झाला. एवढ्यावरच न थांबता चोरट्यांनी शेजारीलच प्रकाश दारुंटे यांच्या निवासस्थानी चोरी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी हा सर्व प्रकार CCTVमध्ये कैद झाला असून चोरीच्या या घटनांमुळे परिसरात दहशत पसरली आहे. येवला तालुका पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून लवकरात लवकर चोरट्यांना गजाआड केली जाईल अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला. SK9 Yeola न्यूजवर ताज्या अचूक ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या बातमीची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.